मित्रांनो, आता मी पार्सल जे आज दिलं होतं ना ते पार्सल या ठिकाणी घेऊन आलो आहे. हॉटेल शिवप्रताप कुडकीमध्ये हॉटेल आहे. मालक कोण आहे तर?
बंद झालं.
बंद नाही झालं, तुम्ही जेवण खराब दिलंय.
नाही, बंद झालं. नाही.
हा, असं देतात का जेवण?
हा. कुठनं आणलं?
तुम्हाला मी फोन करत होतो, कुठनं आणलंय तुला बिल सहाशे वीस दिलेलं का माहीत नाही का रे? हा, सहाशे वीस रुपये घेतले ना तू बिल?
नाही घ्यायला आम्ही आम्ही घ्यायला नाही सर, आम्ही नाही घ्यायला.
काय झालं बिल?
ही जेवण चेक करा बरं. तुम्हाला मी सात आठ फोन केले सर, फोनसुद्धा तुम्ही माझा घ्या ना.
सात आठ फोन केले ते.
हो,
कुठला नंबर आहे?
अकरा अकराचा नंबर आहे माझा.
कुठे मला फोन आलाय? बिल बघू बरं.
बिल तुमच्याकडेच आहे, सहाशे वीस रुपयाचं बिल आहे.
एकही मला फोन आला नाही. कुठल्या नंबरला गेलता?
नंबर सांगतो की तुम्हाला, ती बघा बरं एकदा उघडून बघा आणि वास घेऊन बघा. बघा की सर,
बघ रामभाऊ, चला. काय व्हेज आहे ना?
बिर्याणी घेतली होती एक आणि एक मटण थाळी घेतली होती, त्याचं बिल झालं होतं सहाशे वीस रुपये.
मटन थाळी इथं जेवले होते का तुम्ही?
नाही नाही, पार्सल दोन्ही बी घेतलं होतं.
हां, आणलं.
हां, घेतलं होतं ना, मग नाही का म्हणतो होतं?
घेतला. नाही नाही, बरोबर. तिथं बसला नाही, स्प्राईट घेतला.
सहाशे वीस त्रेचाळीस नंबर
हां, स्प्राईट एक घेतला होता.
काय झालं?
एकदा बी बघा शेट, बिर्याणी बघा, तुम्हीच बघा, वास घ्या त्याचा आणि मग मला तुम्ही सांगा. असं जर कस्टमरला तुम्ही खाया घातलं मरत्याला ना राव, बारकी बारकी पोरं खाते ती त्याच्यात. हा, वास घ्या, वास घ्या की.
किती वेळ राहिली झाकून?
अहो, मी आज किती वेळा किती वेळात ने किती वेळापूर्वी नेलं?
नेता की बरोबर.
हां,
ते तुम्ही सांगतो की सहाशे वीस किती वाजता गेलं
अर्ध्या तासात तासात बिर्याणी विट इटते का?
नाही. ह्याच्यात जर बंद रबर लावून राहिली ना पॅक,
ऐका ना, ऐका ना, अर्ध्या तास मग तुम्ही कशात दे का का दिलं त्याच्यामध्ये? ती सेफ्टी आहे का ते?
नाही नाही, रबर लावून जर पॅक जास्त वेळ राहिली ना तर होऊ शकतं. पण कशामुळे शे खराब झाली?
अहो पण ती सेफ्टी आहे. वास घ्या की तुम्ही, वास घ्या, खरं सांगा का?
नाही, खराब झाली की मी म्हणतोय ना खराब झाली.
हां, मग आता तुम्ही सांगा बरं.
बघ रे.
आता आम्ही तूप वापरतो बिर्याणीला. कंप्लीट कुठलीच आम्ही
हम्म?
हम्म.
आलं
हम्म. असं कधी होत नाही, असं दादा कधीच होत नाही.
लहान लहान मुलं खात्यात घरात, हा, असं फूड पॉयझनिंग होणार का नाही होणार?
नाही नाही, होणार की, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ती. पण काय आता सगळं आज रनिंगमध्ये फ्रेश गेलंय सगळं, कशामुळे खराब झाली? कुठली कुठली बिर्याणी हम्म.
मटण थाळी चांगली होती, चांगलीच होती, त्याला त्याचं काय नाही. मी कंटिन्यू जेवाय असतो तुमच्या इथं, पण ही चुकीचं आहे सर.
आहे की बरोबर. नाही नाही, शंभर टक्के आम्ही मग ती काय मान्य करतो की त्याच्याबद्दल नाही दुमत.
ते खाण्यायोग्य आहे का?
नाही नाही, शंभर टक्के ना.
काय होते कधी कधी ते जास्त वेळ पॅक होऊन जरी राहिली का नाही एक तासभर ते होऊ शकतं असं.
अहो सर, मी काय म्हणतो, तुम्ही म्हणताय ते बी बरोबर आहे, तासभर दोन तास बी काय राहू द्या, पण ही योग्य आहे का तेवढं फक्त मला सांगा.
आता दिवसात आज कोणाची गोष्ट आली काय काय आता? कुठनं आले तुम्ही? फोन कुठल्या नंबरला केला?
मी फलटणचाच आहे. ते तुमचा नंबर आहे माझ्याकडे, एखादा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ बंद केला तुम्हाला नंबर सांगतो मी तुमचा कुठला आहे तो. नाही पैसे नका देऊ, पैसे राहू द्या, पण ही चुकीचं आहे, असं अन्न खाया खाया घालू नका, लोकांना खायला घालू नका.
हं. ते माझ्या लक्षात आलं.
आता मी होतो, मी आज हो का मी जेवाय बसलेलो, ऐका की मी ग्रुपला सुद्धा एक व्हिडिओ सोडलेले आहे तुमच्या हॉटेल संदर्भातली, जेवाय जाऊ नका म्हणून.
तुम्ही तर नेहमी येता, असं कधी होत नाही, होऊ शकतं आता. हं.
का जाऊ नका? लहान लहान मुलं फॅमिली जेवाय येते तुमच्या इथं, आणि जर असं जर चुकीचा प्रकार होत असेल तर आवडीनं मी तर मटण थाळी खाया तुमच्या इथे येतो आवडीनं.
आहे की बरोबर.
आता मी मटण थाळी बी घेऊन गेलो, ऐका ना सर, मी मटण थाळी बी घेऊन गेलो, मी म्हणलं का ते चांगली होती, चांगलीच होती, पण ही चुकीचं आहे ना सर.
झाली चूक आता ते कसं होतं काय पण होऊ शकतं. हं.
लहान मुलं आहे ती घरात आमच्या, तर खाल्लं किंवा माझं सोडा किंवा बाकी बाकीची बाहेरची आहे ती, लहान मुलांना खाल्लं तर फूड पॉयझनिंग झाल्यावर सर त्याला जबाबदार कोण? मला उत्तर द्या फक्त सर, बाकी काहीच नाही.
दादा, काय झालं?
नाही आता म्हणणं बरोबर आहे तुमचं.
ऐकून घ्या, सॉरी.
सॉरीचा विषय नाही आहे इथं, ऐका ऐका ऐका, सॉरीचा नाही, मी कंटिन्यू जेवाय असतो असतो का नाही?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता सगळ्यांचा रिस्पॉन्स एकदम चांगला आहे.
आता फॅमिली येते, ही ड्रिंक केलेला व्यक्ती आहे, कामाला ड्रिंक केली आहे माणसाने, तुम्ही ह्यांच्या हातनं जेवाय वगैरे वाढणार आहे का?
नाही नाही नाही, हा ड्रिंक केलं, ऐकून घ्या.
असू दे रामभाऊ, झाली चूक मान्य करायची.
मान्य केले की, मान्य केले की साहेब.
असं करू नका परत सर, नम्र विनंती आहे.
नाही करत. दादा, तुम्ही खास माझं माणूस आहे.
मित्रांनो, अजिबात ह्या कुळकी हॉस कुळकीच्या या पट्ट्यामध्ये इथे एक विसा हॉटेल आहे बघा, म्हणजे खून सांगतोय, आणि विसा हॉटेलच्या शेजारी शिवप्रताप हॉटेल आहे. अजिबात अजिबात म्हणजे अजिबात कुणी इथं या ठिकाणी जेवायला कसलं जेवाय करा जेव जेवण करायला येऊ नका. सर्वांना माझी नम्र विनंती आहे.